नमस्कार, ही घटना आहे पाटणामधील एका सेवानिवृत्त शिक्षकाने त्याच्या पत्नीसोबत अत्यंत भयंकर केलेलं आहे. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जमुहरी गावातील हे प्रकरण आहे. शे शहात्तर वर्षीय सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसादची पत्नी सुमती सिंहाची हत्या केलेली आहे. आरोपी बिरबलने कुटुंबातील इतर सदस्यांना खोलीत बंद करून हे कृत्य केलेलं आहे. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास मुलगा खाजगी शाळेतून घरी आला असता घरात रक्त पाहून आरडाओरडा करू लागला. या दरम्यान बिरबलने सून आणि नातवासह गावकऱ्यांना गावकऱ्यांना हातात धारदार शस्त्र घेऊन धमकावण्याची सुरुवात केली. या घटनेची माहिती मिळताच महोदय पोलिसांनी घटनास्थळ गाठून मारेकऱ्याला अटक केलेली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून धारदार शस्त्रसुद्धा जप्त केलेलं आहे. या संदर्भात एस पी राजेंद्र कुमार यांनी सांगितलं की सेवानिवृत्त शिक्षक जो होता बिरबल प्रसाद याला अटक करण्यात आली असून त्याने पत्नीचे जवळपास सत्तावन्न तुकडे केल्याचा दावा त्यांनी सांग केलेला आहे. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आरोपी बिरबल प्रसादने सांगितलं की लग्नाला सत्तावन्न वर्ष झाली, त्यामुळे त्याने पत्नीचे एकूण सत्तावन्न तुकडे केलेले आहेत. मृतदेह सुमारे बारा तुकडे करून विच्छेदन करण्यात आलं होतं. या घटनेची संपूर्ण माहिती चर्चा सुरू होती. बिरबलची पत्नी सुमतीने आपल्या काकांशी अनैतिक संबंध असे होते. त्यानंतर बिरबल संतापला. तिचे काका आठ वर्षापूर्वी वारले तरी या अवै अवैध संबंधाची माहिती मिळताच बिरबलने रागाच्या भरात सुमतीची धारदार शस्त्राने हत्या केली. जून दोन हजार चोवीसमध्ये समोर आलेले उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगरमधील ही धक्कादायक घटना. अरबाज नावाचा तरुण सहा महिन्यापूर्वीच उत्तराखंडमधील एकवीस वर्षीय चाहत नावाच्या तरुणीसोबत त्याने प्रेम वा प्रेमविवाह केला होता. घरच्यांनी काही न सांगता तो भाड्याच्या खोलीत राहू लागला. या काळात त्याने अनेक वेळा आपल्या खोल्या बदलल्या, पण त्यानंतर अरबाजने चाहतीची धारदार शस्त्राने हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पत्नीचा निर्घृणपणे शिरच्छेद केल्यानंतर आरोपीने तिचे हातही कापले होते. मृतदेहाचे अनेक तुकडेसुद्धा केले होते. अशी एक केससुद्धा झाली होती, परंतु या केसमध्ये तुम्ही पाहू शकता की सत्तावन्न वर्ष लग्नाला झाली होती आणि शहात्तर वर्षीय जो शिक्षक होता, सेवानिवृत्त शिक्षक, आणि त्याच्या पत्नीचे आणि काकाचे संबंध होते. त्यामुळे ते त्या त्याचा काका तर वारला होता, म्हणजे वारला त्यानंतर जेव्हा हे सत्य समजलं या शिक्षकाला, सेवानिवृत्त शिक्षकाला, तेव्हा त्याला प्रचंड राग आला आणि त्याने सत्तावन्न वर्ष झाली म्हणून लग्नाला त्याने थेट पत्नीचे सत्तावन्न तुकडे केलेले आहेत. अशी ही घटना पाटणामधील होती. तर तर अशी ही केस बिरबल आणि सुमत यांची होती. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.